कोण म्हणतंय सोलापूर स्मार्ट सिटी आहे म्हणून एकदा या आमच्या प्रभागात. नीलमनगर नक्कावस्ती येथील रस्त्यांची दयनीय अवस्था. MIDC Nilamnagar भागातील नक्कावस्ती येथील रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. सोलापूर शहरात मागील 10 ते 15 दिवसापासून जोरदार पावसाला सुरुवात झाल्यामुळे या संपूर्ण भागात चिखलमय व दलदल पसरला आहे. रस्ते दिसणे मुश्किल झाले आहे. या भागात पावसामुळे सखल भागात पाणी शिरत असल्याने येथील रहिवाशांना रात्र जागून काढावी लागते. याबाबत आमदार सुभाषबापू देशमुख व प्रभागातील माजी नगरसेविका व त्यांचे पती व्यंकटेश कोंढी यांच्याकडे वारंवार तक्रार करूनही कोणतीच दखल घेत नाहीत. या भागातील नागरिक नरक यातना भोगत आहेत. जिकडे तिकडे चिखल दलदलमुळे डासांचा प्रादुर्भाव वाढला आहे. डेंग्यू सदृश आजाराने प्रभागातील नागरिक दवाखान्यात उपचार सुरू आहे व बहुतांश महिला व लहान मुलांना सर्दी, डोकेदुखी, हिवतापाने आजारी पडले आहेत. येथील नागरिकांनी जनदर्पण न्यूजशी बोलताना सांगितले, येथेच जवळपास असलेले नक्कावस्ती येथील मुकबधीर शाळा असून तेथे शाळेत जाण्यासाठी विद्यार्थ्यांना चिखलातून वाट काढत जावे लागते. येथील विडी कामगार महिलांना कारखान्यात माप देण्यासाठी या चिखलातून वाट काढत जावे लागते. कोण म्हणतंय सोलापूर स्मार्ट सिटी आहे म्हणून एकदा या आमच्या गल्लीत या, पहा मग कळेल सोलापूर स्मार्ट सिटी आहे, असे येथील नागरिकांचे म्हणणे आहे. आमदार साहेब, आपण निवडून येऊन 5 वर्ष होत आहे. आपल्या वचननाम्यात ड्रेनेज लाईन, मूलभूत सुविधा देण्याचे वचन दिले होते. आता परिस्थिती अशी आली आहे की आमदार साहेब रस्ते देतात का व मूलभूत सुविधा देतात अशी विचारण्याची वेळ आली आहे. पहा येथील नागरिकांना ऑन the spot report.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.